तर हे दृश्य आपण पाहतो आहोत. एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आता Meenatai Thackeray यांच्या पुतळा परिसरामध्ये शिवसैनिक मनसैनिक हे सकाळपासूनच जमायला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच या पुतळ्याची साफसफाई करण्यात आलेली आहे. राज ठाकरे हे स्वतः या ठिकाणी दाखल झालेले होते आणि राज ठाकरे यांनी पोलिसांसोबत चर्चा केली. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी अल्टिमेटम देखील दिलेला आहे. लवकरात लवकर आरोपीला शोधून काढा असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता उद्धव ठाकरे हे देखील छत्रपती शिवाजी महाराज पार्ककडे रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे हे या ठिकाणी दाखल होतील. तत्पूर्वी शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते हे या ठिकाणी पोहोचले. त्यांनी देखील संपूर्ण परिसराची पाहणी केलेली आहे आणि पोलिसांना लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आरोपीचा छडा लावावा अशा सूचना देखील केलेल्या आहेत. दरम्यान शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील यांच्या भावना देखील तीव्र आहेत. आरोपीला तातडीनं अटक करा अशी मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. काही वेळापूर्वीच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील या संदर्भात कसून तपास केला जाईल आणि सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला तात्काळ अटक केली जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. दरम्यान मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग फेकणाऱ्यांवर आता कारवाई काय होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे हे आता शिवाजी पार्ककडे रवाना झालेले आहेत आणि उद्धव ठाकरे यावेळी इथे दाखल झाल्यानंतर नेमके माध्यमांशी काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी हा आस्थेचा विषय आहे, कारण बाळासाहेबांनंतर Meenatai Thackeray हे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील यांच्यासाठी श्रद्धेचं स्थान आहे आणि Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर जो लाल रंग टाकलेला होता तो आता साफ करण्यात आलेला आहे. मात्र हा लाल रंग जो कोणी टाकला, जो कोणी आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वच स्तरातून केली जाते. एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय असल्याचं त्यांनी म्हटलंय. थेट शिवाजी पार्कमधून देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, उद्धव ठाकरे रवाना झालेले आहेत, थोड्याच वेळात ते दाखल होतील. मात्र सद्यस्थिती काय आहे, पोलीस आता कसा तपास करतायत?
सागर, सकाळपासून ही सगळी घटना समोर आल्यानंतर आपण बघतोय की शिवाजी पार्कमध्ये जिथे Meenatai Thackeray यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी शिवसैनिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यासोबत पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या सगळ्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. सध्या जर आपण ही दृश्य बघितली तर आपल्याला शिवसेना ठाकरे गटाची नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी जी आहेत ती पाहायला मिळतात. त्यासोबत मनसेची देखील नेते मंडळी आहे, स्थानिक आमदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, स्थानिक खासदार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. कारण काही वेळामध्येच उद्धव ठाकरे जे आहेत ते या सगळ्या पुतळ्याच्या परिसरामध्ये पाहणी करण्यासाठी पोहोचणार आहेत. त्यासोबत पोलिसांसोबत ते चर्चा देखील करणार आहेत. त्यासोबत स्थानिक जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सोबत देखील चर्चा करणार आहेत. या ठिकाणी आपण बघतोय की उद्धव ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. उद्धव ठाकरे जे आहेत ते आता आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतात आहे. उद्धव ठाकरे Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे की सकाळी ही सगळी घटना जी आहे ती समोर आली होती. त्यानंतर अनेक शिवसेना ठाकरे गटाची नेते मंडळी जी आहे ती या सगळ्या Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ उपस्थित झाली होती.
त्यानंतर ज्या कोणी हे कृत्य केलं होतं त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत होती. आता आपण बघतो की स्वतः उद्धव ठाकरे जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांचे स्थानिक आमदार महेश सावंत यांच्यासोबत बातचीत करतात आहे. स्थानिक खासदार अनिल देसाई हे देखील उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करतात आणि जी घडलेली घटना आहे त्या संदर्भात माहिती घेतात आहे. सागर.
नक्कीच देवेंद्र, ही दृश्य आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि नेमका प्रकार काय घडला याची माहिती उद्धव ठाकरे जाणून घेतात. महेश सावंत त्याचबरोबर अनिल देसाई हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्धव ठाकरे यांना संपूर्ण प्रकाराची माहिती ते देताना दिसत आहेत. तर उद्धव ठाकरे यांनी Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि संपूर्ण प्रकाराची माहिती त्यांनी जाणून घेतलेली आहे. महेश सावंत, अनिल देसाई यांनी नेमकं काय घडलं हे उद्धव ठाकरे यांना सांगितलेलं आहे आणि आता उद्धव ठाकरे माध्यमांशी काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान पोलिसांकडून आता तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जातोय. मात्र सकाळी राज ठाकरे दाखल झालेले होते, त्यांनी देखील पोलिसांसोबत संवाद साधला, घडलेला प्रकार जाणून घेतला आणि आता उद्धव ठाकरे हे देखील स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि नेमकं काय घडलेलं होतं, Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर कशा प्रकारे रंग टाकण्यात आलेला होता हे संपूर्ण जाणून घेताना आपल्याला उद्धव ठाकरे पाहायला मिळतात. महेश सावंत त्याचबरोबर अनिल देसाई हे झालेल्या प्रकाराची माहिती उद्धव ठाकरे यांना देतात. Meenatai Thackeray हे शिवसेना ठाकरे गट त्याचबरोबर मनसे यांच्यासाठी देखील श्रद्धेचं स्थान आहे आणि अशा वेळी घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय असल्याचं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे आणि आरोपीचा तातडीनं लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी सर्वच पक्षातील नेत्यांकडून आता केली जात आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे हे स्वतः या ठिकाणी पोहोचलेत आणि उपस्थित शिवसैनिकांसोबत ते संवाद साधतात.
शिवसैनिकांच्या भावना देखील तीव्र आहेत. लवकरात लवकर आरोपीला अटक करा अशी मागणी शिवसैनिक त्याचबरोबर मनसैनिकांकडून देखील केली जाते. मनसेचे बाळा नांदगावकर हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे आता माध्यमांसोबत काही बोलणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ देखील याच परिसरात आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत देवेंद्र यांच्याकडे. देवेंद्र, उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेतलेली आहे आणि आता माध्यमांशी ते संवाद साधण्याची शक्यता आहे.
मागे घ्या रे, थोडं खाली घ्या, खाली घ्या थोडं खाली.
तर उद्धव ठाकरे हे माध्यमांशी संवाद साधतील, मात्र तत्पूर्वी त्यांनी संपूर्ण प्रकाराची माहिती जाणून घेतलेली आहे आणि आता उद्धव ठाकरे काय बोलतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. घडलेली घटना ही मोठी आहे, तितकीच निंदनीय देखील आहे. Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रात्रीच्या सुमारास अज्ञाताकडून लाल रंग टाकण्यात आला. त्यानंतर सकाळी ही बाब लक्षात आली आणि मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. शिवसैनिक आक्रमक बनलेले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील या ठिकाणी दाखल झालेले होते आणि आता उद्धव ठाकरे यांनी देखील पाहणी केली आहे.
जरा बोलू नका ना. हा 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 आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहे नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
उद्धव जी,
उद्धव जी जानना चाहेंगे, सर, हिंदी में जानना चाहेंगे.
18
हिंदी में जानना चाहेंगे.
18 वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
अरे एकाने कोणतरी बोला ना
जिस प्रकार से घटना घटी है, कहीं ना कहीं लोगों को मन में आभार.
18 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा नाही, म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना त्याही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहेत, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
हिंदी में, हिंदी में सर, हिंदी, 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 थोडक्यात हिंदी, थोडे थोडक्यात हिंदी, थोडक्यात हिंदी, थोडा हिंदी सर, हिंदी में थोड़ा,
सर, जिस प्रकार से आज घटना, उद्धव सर, हिंदी थोड़ा सा हिंदी, कितने दुख की बात है सर, कितनी बड़ी दुख की बात है ये जो घटना. उद्धव सर, हिंदी में थोड़ा सा, हिंदी में, हिंदी में
हिंदी में, हिंदी.
बोलतायत, हिंदी में बोल रहे.
हाँ, प्लीज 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 बोलने दीजिए सर को, बोलिए बोलिए सर. हाँ सर, सर बोल. उद्धव जी, जी, अरे थांब ना, धक्का देतो.
हा हा ए ए.
उद्धव सर बोलिए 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 सर, बोलिए सर, बोलिए जी, घटना को लेके जी, बोलिए सर, घटना को लेके सर, कितनी भयानक घटना है, क्योंकि आप
ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना नहीं होगा, इसके पीछे कौन है ये तो ढूंढना ही होगा. और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म के व्यक्ति इसके पीछे हो सकती है. नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश होगी.
सर,
सर, क्या
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
पॉलिटिकली
पूरा महाराष्ट्र का माहौल खराब करने की कोशिश है उद्धव सर, उद्धव सर.
तुम्हाला असं वाटतं? उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
तर उद्धव ठाकरे यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. हा घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय असा आहे. एकतर यामागे स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते असा बेवारस कुणीतरी असेल किंवा बिहारमध्ये मोदींच्या मातोश्रींचा अपमान झाला आणि बिहार बंद करण्याचा असफल प्रयत्न झाला, तसाच एक महाराष्ट्र बंद करण्याचा किंवा महाराष्ट्र पेटवण्याचा कुणाचा तरी प्रयत्न असेल, अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पोलीस तपास करतायत, आम्ही सर्वांना शांततेचं आवाहन केलंय, बघू पुढे काय होतंय, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी येत Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची पाहणी केलेली आहे. घडलेला प्रकार त्यांनी जाणून घेतला आणि आता उद्धव ठाकरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की महाराष्ट्र पेटवण्याचा कुणाचा तरी प्रयत्न दिसतोय. उद्धव ठाकरे यांची ही मोठी प्रतिक्रिया आपण पाहतो आहोत. महाराष्ट्र पेटवण्याचा कुणाचा तरी प्रयत्न दिसतोय, मात्र आम्ही सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. पोलीस तपास करतायत, आम्ही सर्वांना शांततेचं आवाहन करतोय, असं उद्धव ठाकरे म्हणाले. देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, उद्धव ठाकरे यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. कुणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न दिसतोय असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
ऑडिओ पहिला होता ना व्यवस्थित थोडा. नक्कीच उद्धव ठाकरेंनी नुकतीच Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ
नुकतीच Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ येऊन पाहणी केलेली आहे आणि त्याचसोबत महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न केला जातोय का अशा पद्धतीचा आरोप देखील केलेला आहे. त्यासोबत सगळ्यांनी संयम बाळगावा आणि पोलीस जे आहे ते योग्य तो तपास करतील अशी भूमिका जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
देवेंद्र, उद्धव ठाकरे यांनी बोलताना म्हटलेलं आहे की बिहारमध्ये मोदींच्या मातोश्रींचा अपमान झाला आणि बिहार बंद करण्याचा असफल प्रयत्न झाला, तसाच काहीसा प्रयत्न महाराष्ट्र बंद करण्याचा किंवा महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. अत्यंत सूचक अशी ही प्रतिक्रिया आहे उद्धव ठाकरे यांची.
नक्कीच उद्धव ठाकरे यांनी सूचक अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. महाराष्ट्र पेटवण्याचा काही लोकांचा प्रयत्न असू शकतो, तशा दृष्टीने हे षडयंत्र असू शकतो असा आरोप देखील उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. मात्र पोलिसांनी या सगळ्याचा तपास करावा आणि अशा पद्धतीचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर तो हाणून पाडावा अशा पद्धतीची भूमिका देखील उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलेली आहे. त्यासोबत शिवसैनिकांनी देखील संयम पाळावा. सकाळपासूनचा जो काही सगळा घटनाक्रम या ठिकाणी सुरू आहे, पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर, रंग फासल्यानंतर, त्यानंतर उद्धव ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय की आणि त्यांचे स्थानिक पदाधिकारी असतील, पोलीस असतील, या सगळ्यांसोबत उद्धव ठाकरेंचा संवाद सुरू आहे. माध्यमांना देखील त्यांनी आता प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. शिवाय सूचक काही वक्तव्य देखील उद्धव ठाकरे यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सध्या उद्धव ठाकरे जे आहेत ते त्यांची जी स्थानिक नेते मंडळी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांसोबत संवाद साधताना पाहायला मिळतात आहे.
नक्कीच देवेंद्र, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आता शिवाजी महाराज पार्क परिसरामध्ये येत Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची पाहणी केलेली आहे. धन्यवाद देवेंद्र दिलेल्या माहितीसाठी. आणि उद्धव ठाकरे आता शिवाजी महाराज पार्ककडे रवाना झालेले आहेत. Meenatai Thackeray यांच्या शिवाजी पार्कातील पुतळ्यावर रात्रीच्या सुमारास समाजकंटकानं लाल रंग टाकला. शिवसैनिकांनी हा रंग आता पुसत पुतळा स्वच्छ केला. त्यामुळे दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मिलिंद नार्वेकर, महेश सावंत यांनी देखील Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची पाहणी केली आहे. दरम्यान रंग कुणी टाकला याचा शोध आता पोलिसांकडून घेतला जातोय. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस तपास करतायत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, आता उद्धव ठाकरे हे देखील थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील, सध्याची काय अपडेट्स?
सागर, आपल्याला माहिती आहे की Meenatai Thackeray यांचा शिवाजी महाराज पार्क मधला जो पुतळा आहे या पुतळ्यावरती सकाळी रंग फासल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर शिवसैनिकांमध्ये संताप पाहायला मिळत होता आणि एक तणावाचं वातावरण जे आहे ते या सगळ्या शिवाजी पार्क परिसरामध्ये निर्माण झालं होतं. ही सगळी घटना समोर आल्यानंतर अनेक नेते मंडळी जी आहे ती या ठिकाणी येऊन पाहणी करून गेलेली आहेत. काही वेळापूर्वी राज ठाकरे यांनी देखील या सगळ्या परिसरात येऊन पुतळ्याची पाहणी केलेली आहे.
शिवसेना असेल, मनसे असेल, त्याची नेते मंडळी येऊन या ठिकाणी पाहणी करतात आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार उद्धव ठाकरे देखील आता थोड्याच वेळात शिवाजी पार्क मैदानात येऊन Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची पाहणी करणार आहेत. पोलीस असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत या सगळ्या घटनेविषयी बातचीत देखील करणार आहेत.
देवेंद्र, काही वेळापूर्वी राज ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले होते, त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्यानंतर आता सरकार आणि पोलीस प्रशासनाकडून कशा प्रकारे तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे दाखल होतील. उद्धव ठाकरे देखील यावेळी काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच सागर, उद्धव ठाकरे काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. राज ठाकरे यांनी देखील या ठिकाणी पुतळ्याच्या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांशी बातचीत केली आणि ज्यांनी कोणी हे सगळं कृत्य केले असेल त्यांना तात्काळ 24 तासाच्या आत शोधा अशा पद्धतीची सूचना जी आहे ती पोलिसांना केली होती. आता उद्धव ठाकरे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि स्वाभाविक आहे ते देखील पोलिसांशी बातचीत करतील, त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील आणि त्यानंतर नेमकी घटना काय झाली होती या सगळ्या संदर्भातील माहिती घेतील.
देवेंद्र, शिवसैनिक आणि मनसैनिकांच्या भावना देखील तीव्र आहेत. काही वेळापूर्वी शिवसैनिकांनी पुतळ्याची साफसफाई केलेली आहे, मात्र त्यांच्या भावना आणि त्यांची संतप्त प्रतिक्रिया देखील समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं.
नक्कीच Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावरती जो रंग फासला गेला त्यानंतर सकाळच्या सत्रात जेव्हा स्थानिक पदाधिकाऱ्यांना ही सगळी गोष्ट समजली, स्थानिक नागरिकांना ही गोष्ट समजली आणि ज्यावेळेस माध्यमांमध्ये देखील या सगळ्या बातम्या येऊ लागल्या त्यानंतर शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील ते या सगळ्या शिवाजी पार्क महाराज मैदानामधील पुतळ्याजवळ आले होते. त्यांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र होत्या, मात्र पोलिसांनी देखील सगळ्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं. शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांनी देखील सगळ्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं होतं. आणि आता आपण बघतो की पोलीस बंदोबस्त असला, तणावाची परिस्थिती असली तरी कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही अशा पद्धतीची खबरदारी सगळ्यांकडूनच घेण्यात आलेली आहे. कुणी अज्ञातांनी हे सगळं गोष्ट कृती घडवून आणलेली आहे त्याच्यावरती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आग्रही जी आहे ती सगळ्यांकडूनच व्यक्त केली जाते.
देवेंद्र, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र, तुम्ही आपल्यासोबत राहाच. शिंदे बोलतायत, आपण थेट जाऊया.